मित्रांनो, रिंग कटर काय असते बघू बघून घ्या आता. बघू शकता रिंग कटर live, फक्त तुम्ही फोटोमध्ये बघितलं असेल रिंग कटर, हे बघून घ्या. हे पानाचे आडवे आहे. याच्यावर आपण प्रोपेक्स सुपर हे चालू आहे कीटकनाशक मारणे आणि याच्यावर प्रोपेक्स सुपर औषध पडलेलं आहे. हे मरते किंवा जिवंत राहते हे बघू आपण थोडंसं. हे बघू शकतो, हे हालचाल कमी आहे. बघू शकता जवळून रिंग कटर जे आपण म्हणतो नेहमीच, याचा live व्हिडिओ आपण घेत आहोत. बघू शकता याच्यावर प्रोपेक्स सुपरचं औषध पडलेलं आहे आणि तळमळ तळमळ चालू आहे याचं. प्रोपेक्स सुपर न मरते किंवा नाही, उडण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे याला. बघू शकता रिंग कटर जे म्हणतो का आपण, तशी आहे किडा तो जवळून आपण दाखवणार आहे. याच्यावर प्रोपेक्स सुपरचा आपण फवारा चालू आहे सध्या आणि याच्या अंगावर स्प्रे झालेलं पडलेला आहे, म्हणजे प्रोपेक्स सुपरने मरते ते बघा. हे खाली पडलेलं आहे आता चक्कर येऊन, हे वर चढत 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 आहे बघा, चक्कर येत आहे त्याला. हे मातीवर पडलेलं आहे, बघू शकता. हे मरते किंवा नाही बघू शकता आता live. धडपड बघा, धडपड जमिनीवर, याला उडता पण येत नाही. रिझल्ट म्हणतो आपण औषधाचा, कोण्या औषधाने काय होते काय नाही, हे live आपण बघत आहोत. रिंग कटरचा किडा बघू शकतात, तडपड नाही याचं. याच्या अंगावर प्रोपेक्स सुपरचा स्प्रे जे म्हणतो आपण हे झालेलं आहे.
एकदम जवळून असा व्हिडिओ बघितला नसेल कधी, एवढे live जे रिझल्ट म्हणतो आपण. बघू शकता तडपड तडपड कोणत्या औषधाने कोणता रिझल्ट मिळते हे बघू शकता आता. रिंग कटर उडण्यासाठी तकलीफ होत आहे त्याला. आता एका मिनिटामध्ये संपूर्ण जीव सोडून दिले. बघू शकता संपूर्ण आलटी पलटी पडत आहे. रिंग कटरचा किडा सोयाबीनसाठी आपण म्हणतो रिंग कटर कशाने कव्हर होते, तर आपण प्रोपेक्स सुपर याचा फवारा घेत आहोत शेतामध्ये आणि त्याचा स्प्रे जे आहे हे झाडावर पडला होता म्हणजे याच्या अंगावर, तर याचे कशा पद्धतीने काम करते काय नाही. लगेच दोन मिनिटात मरून जाईल हे, कारण की जे तळमळ जे म्हणतो आपण बघायचो. बघू शकता खतम. अशा पद्धतीने खतम झालेलं आहे.